चाहत्यांच्या या टाळ्या, या शिट्या कोणत्या चित्रपटासाठी नाहीयेत, तर आपला लाडका हिरो आता राजकारणात एंट्री करणार यासाठी हा आनंद व्यक्त केला जातोय. अभिनेता ते नेता असा प्रवास करणाऱ्यांमध्ये आता आणखी एका अभिनेत्याचं नाव घ्यावं लागणार आहे. अर्थात हा अभिनेताही दक्षिण फिल्म इंडस्ट्रीतला आहे. याआधी रजनीकांत, कमल हसन, चिरंजीवी, पवन कल्याण असे अनेक अभिनेते नेते झालेत. याच यादीत आता आणखी एका अभिनेत्याचं नाव जोडलं गेलंय. साऊथ सुपरस्टार thalapathy vijay या अभिनेत्यानं राजकारणात प्रवेश केलाय. दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी विजयनं ही राजकीय वाटचाल सुरू केली आहे. विशेष म्हणजे विजयनं आपला स्वतःचा पक्ष काढलाय. चेन्नईतल्या पैनूर इथं या पक्षाचं मुख्यालय असणार आहे. एका भव्य कार्यक्रमात विजयनं आपल्या पक्षाचं नाव आणि त्याच्या झेंड्याचं अनावरण केलं. तमिळागा वेत्री कझागम असं त्याच्या पक्षाचं नाव आहे. त्याचा अर्थ तामिळनाडू विजय पार्टी असा आहे. थलापती विजयची ही राजकीय सुरुवात असणार आहे. साऊथ सुपरस्टार अशी ओळख असलेल्या विजयची फिल्मी कारकीर्द कशी सुरू झाली, त्याचं सामाजिक कार्य किती मोठं आहे, यासह विजयबद्दल सर्व काही जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. thalapathy vijay हे दक्षिणेतलं ते नाव जे रजनीकांत आणि कमल हसन यांच्या जोडीनं घेतलं जातं. याचं कारण रजनीकांत आणि कमल हसन यांच्याप्रमाणे विजयनंही प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवलंय. अनेक सुपरहिट ब्लॉकबस्टर चित्रपट देणाऱ्या थलापती विजयनं आता राजकारणात प्रवेश केलाय. तमिळागा वेत्री कझागम म्हणजेच तमिळनाडू विजय पार्टी असं विजयच्या पक्षाचं नाव आहे. या विजय नावाचं कनेक्शन मी पुढे सांगणार आहे, पण आधी पाहूया विजयचं बालपण, त्याची फिल्मी कारकीर्द कशी सुरू झाली ते. विजयचा जन्म बावीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी चेन्नईमध्ये झाला. विजयचं खरं नाव जोसेफ विजय चंद्रशेखर असं आहे, पण त्याचं नाव विजय थलापती कसं झालं याचीही छोटी गोष्ट आहे, तीही पुढे सांगेन. तर जोसेफ हा एच ए चंद्रशेखर आणि शोभा चंद्रशेखर यांचा मुलगा. एच ए चंद्रशेखर एक फिल्म निर्माता आणि दिग्दर्शक आहेत, तर आई शोभा या शास्त्रीय गायिका आहेत. विजयसह या दोघांना विद्या नावाची एक मुलगी होती, जिचा दोन वर्षाची असतानाच मृत्यू झाला. विजयच्या फिल्मी कारकिर्दीची सुरुवात ही बालकलाकार म्हणून झाली. अवघ्या दहा वर्षांचा असताना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आलेल्या वेत्री या चित्रपटात विजयनं बालकलाकार म्हणून काम केलं. विजयचे वडील हे फिल्म निर्माते असल्यानं सुरुवातीच्या काळात विजयनं वडिलांसोबत काम केलं. पुढे रजनीकांतसोबत नानसिगप्पू मनिथन या चित्रपटात विजयला प्रमुख भूमिका मिळाली. त्यावेळी त्याचं वय अठरा वर्ष होतं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये विजयनं मुख्य हिरोची भूमिका निभावली ती नालाइया थिरुपू या चित्रपटात. या चित्रपटात विजयनं साकारलेल्या भूमिकेचं नाव विजय होतं.
पण विजयच्या पदरात यशस्वी चित्रपटाची भर पडायला दोन वर्ष लागली. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये रसिगन हा चित्रपट आला आणि विजयनं पुन्हा मागे वळून पाहिलंच नाही. समीक्षकांनी या चित्रपटाला फारशी पसंती दिली नाही, पण प्रेक्षकांनी रसिगन डोक्यावर उचलून घेतला आणि इथूनच विजयच्या इलया थलापतीची सुरुवात झाली. विजयनं पहिल्या चित्रपटापासून साकारलेल्या भूमिकेचं नाव विजय होतं. तेच नाव पुढे आठ चित्रपटात कायम होतं. जसं अमिताभचं विजय, शाहरुखचं राहुल आणि सलमानचं प्रेम हे नाव बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध झालं, तसं कॉलिवूडमध्ये विजय हे नाव प्रसिद्ध झालं. त्यामुळं जोसेफचं विजय हे नाव प्रेक्षकांनी आपलंसं केलं. रसिगनच्या मोठ्या यशानंतर विजय हा खऱ्या अर्थानं थलापती झाला. इलया म्हणजे युवा आणि थलापती म्हणजे सेनापती. लोकांनी विजयला थलापती ही पदवी आपणहून बहाल केली. पण दोन हजार सतरामध्ये दिग्दर्शक ॲटली यांनी विजयला अधिकृतरित्या thalapathy vijay हे नाव करून घ्यायला सांगितलं आणि मर्सल या चित्रपटाच्या पोस्टरवर विजयचं thalapathy vijay हे नाव झळकलं. हीच विजयच्या thalapathy vijay होण्याची गोष्ट आहे. यामुळे विजयची एक हिरोसोबतच नेता म्हणूनही छबी लोकांमध्ये तयार झाली. याच थलापती विजयनं तीन दशकांहून अधिक काळ प्रेक्षकांवर आपल्या अभिनयाचं गारूड कायम ठेवलंय आणि आता तो राजकारणातही तशीच कमाल दाखवणार असल्याची त्याच्या चाहत्यांना खात्री आहे. अभिनयासोबतच विजयनं गाण्यातही आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. थुपक्की या चित्रपटात विजयनं एक गाणं गायलंय. गुगल गुगल या गाण्याला चाहत्यांनी चांगली पसंती दिली आहे. विशेष म्हणजे या गाण्याला सर्वोत्कृष्ट तामिळ गाण्याचा पुरस्कारही मिळाला. पण thalapathy vijay हा चित्रपटातून सर्वाधिक कमाई करतो. सर्वात जास्त कमाई करणारा हिरो म्हणून विजयची ओळख आहे. थलापती सिक्स्टी फाईव्ह या चित्रपटासाठी विजयनं शंभर कोटी फी घेतल्याचं बोललं जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार विजय एका चित्रपटातून शंभर कोटींहून अधिक कमावतो. त्याची एकूण संपत्ती सहाशे कोटींपर्यंत असल्याचं बोललं जातं. चेन्नईच्या नीलकराई इथल्या कॅसुआरिना ड्राईव्ह स्ट्रीटवर समुद्राजवळ विजयचं आलिशान घर आहे. त्याची किंमत ऐंशी कोटींच्या आसपास असल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय तिरुवल्लर, तिरुपोरूर, तिरुमाझिसाई आणि वंदलूर इथं त्याची मालमत्ता आहे, ज्याची किंमत शंभर कोटींच्या आसपास आहे. विजयची लव्ह स्टोरी देखील रंजक अशीच आहे. विजय एका चित्रपटाचं चेन्नई इथं शूटिंग करत होता तेव्हा त्याची एक चाहती लंडनहून त्याची भेट घेण्यासाठी आली होती, जिचं नाव संगीता सोर्नालिंगम असं होतं. मूळची तामिळ असलेल्या संगीताचे वडील मोठे उद्योगपती होते, जे कुटुंबासोबत ब्रिटनमध्ये स्थायिक होते. विजयच्या अभिनयाचं कौतुक करण्यासाठी संगीता भारतात आली आणि हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि घरच्यांनी या दोघांचं लग्न लावून दिलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हे दोघे लग्नबंधनात अडकले. त्यांना आता एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
आता विजय राजकारणात उतरतोय. टीव्ही के हा विजयचा पक्ष दोन हजार सव्वीस मध्ये तामिळनाडूमध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत रिंगणात उतरणार आहे. तामिळनाडूच्या लोकांच्या सेवेसाठी हा पक्ष काढल्याचं विजयनं सांगितलंय. दरम्यान विजयच्या या पक्षासमोर इतर मोठ्या राजकीय पक्षांचं मोठं आव्हान असणार आहे. विजयच्या टीव्ही के समोर आधीचे कसलेले पक्ष आहेत, ज्यात D M K, A I D M K या मोठ्या पक्षांसह रजनीकांतचा ऑल इंडिया मक्कल सेवा कक्षी म्हणजे A I M S K या पक्षाचाही समावेश आहे. पण थलापती विजयचं सुपरस्टार असणं आणि त्याला मिळणारा पाठिंबा पाहता विजयचा नवखा पक्ष जुन्या पक्षांना तगडं आव्हान देणार असल्याची चर्चा आहे. तामिळनाडूच्या इतिहासात अभिनय क्षेत्रातले दिग्गज राजकारणातही लोकप्रिय ठरल्याची अनेक उदाहरणं आहेत. एम जी रामचंद्रन आणि जयललिता यांची नावं यात आवर्जून घ्यावी लागतील. त्याच पार्श्वभूमीवर आपणही जनतेच्या सेवेसाठी राजकारणात आलो असल्याचं विजयनं म्हटलंय. तामिळनाडूमध्ये थलापती विजयचं सामाजिक कार्यही मोठे आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये तामिळनाडूतल्या थुथुकुडी आणि तिरुनेलवेली जिल्ह्यातल्या पूरग्रस्तांना विजयनं मोठी मदत केली होती. पूरग्रस्तांना साधनसामग्री पोहोचवण्यात विजय अग्रेसर राहिलाय. जाता जाता आणखी एक महत्त्वाचं, रजनीकांत आणि विजय हे दोन सुपरस्टार आता राजकारणातही आमने सामने असणार आहेत. या दोघांमधल्या एका वादाची मोठी चर्चा झाली होती. तो वाद थोडक्यात पाहूया. जेलर चित्रपटाच्या दरम्यान रजनीकांतनं कावळा आणि घार या पक्ष्यांची गोष्ट सांगितली होती, ज्यात कावळा इतर पक्ष्यांना खाली खेचतो पण तो कधी घारीपर्यंत पोहोचू शकत नाही. हा टोला विजयला असल्याचं मानत रजनीकांत आणि विजयच्या चाहत्यांमध्ये वाद झाला होता. पण रजनीकांत यांनी याचा विजयशी संबंध नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर हा वाद शमला. पण थलायवा म्हणजे रजनीकांत आणि थलापती म्हणजे विजय या दोघांमध्ये वाद असल्याची चर्चा सुरू झाली होती. आता राजकारणात कोण अग्रेसर राहतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.